आता आपण सांगलीवाडी या ठिकाणी आहोत. सांगलीवाडीमध्ये पूर्वीपासून सांगलीच्या आयर्विन ब्रिजवरनं या माझ्या डाव्या साईडला असणाऱ्या कसबे डिग्रज अथवा समडोळी, कवठेपिरान, दुधगाव, बागणी, आष्टा या लाईनला जाणारे सगळ्या ST buses या जात होत्या. या आमच्या सांगलीवाडीची लोकसंख्या 45,000 आहे. या ठिकाणी अनेक कॉलेज आणि शाळा आहेत. सगळ्यात मोठं कॉलेज म्हणलं तर पतंगराव कदम कॉलेज या ठिकाणी आहे आणि या कॉलेजला अगर सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील या हायस्कूलला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा बाहेरून खूप आहे. पण या आयर्विन ब्रिजचं काम चालू झाल्यापासून हा बसस्टॉप जो होता या ठिकाणी तो बंद झालेला आहे. आज कित्येक वर्ष झालं हा बसस्टॉप नाही आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना जर जायचं म्हणलं तर इकडं जुना टोल नाका होता त्या ठिकाणी एक सुमारे 1 किलोमीटर चालत जावं लागतं, अन्यथा सांगलीत चालत जावं लागतं किंवा या ठिकाणी असणं 500 मीटर अंतरावर असणाऱ्या बायपासला चालत जावं लागतं. तर या तमाम सांगलीवाडीतल्या या नागरिकांची अशी मागणी आहे की या ठिकाणी होणाऱ्या या नागरिकांची ही जी समस्या, ही समस्या दूर होण्यासाठी सांगलीकडून येणारी नवीन ब्रिजवरून येणाऱ्या सर्व बसेस या सांगलीवाडीमधून जर टर्न होऊन गेल्या तर फक्त 400 मीटर अंतर वाढणार आहे. या 400 मीटरसाठी रोज 4000 लोकांची गैरसोय जी व्हायला लागल्या ती टळणार आहे. तर सांगली आगारानं, या डेपो आगारानं आमच्या रोज एक नवीन विषयाची दखल घ्यावी आणि सांगलीवाडीतून या सगळ्या बसेस या पश्चिम भागातल्या या गावामध्ये जाणाऱ्या बसेस वळवाव्यात. तर या नागरिकांचं तुमचं मत काय आहे की सांगलीवाडीतून या बसेस जावे का नको? जायला पाहिजेत, म्हणजे सगळ्यांची सोय असं होईल असं वाटतंय. तर या भागातले जे नागरिक आहेत विजय पाटील, या विजय पाटलांनी ही मागणी केलेली आहे प्रामुख्यानं या नागरिकांना घेऊन की या बसेस ह्या सांगलीवाडीतून टर्न होऊन जाव्यात. तर सांगली आगार प्रमुखांना माझी विनंती आहे की माझ्या रोज एक नवीन विषय या चॅनलची दखल हे सगळ्याच डिपार्टमेंटमधून घेतली जाते. मग ती महानगरपालिका असो, PWD असो, पोलीस खाता असो, अन्य कोणतेही जिल्हा परिषद असो, तर हे सगळीकडे माझी दखल घेतली जाते माझ्या व्हिडिओची. तर आज मी पहिला व्हिडिओ करतोय या सांगली आगारावर, तर आगार प्रमुखांनी याची दखल घ्यावी आणि या ST बसेसना या सांगलीवाडीतून मार्गस्थ करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद.